नमस्कार, मी अस्लम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. कराड तालुक्यातील सुर्ले येथे हिंद केसरी पैलवान संतोष वेताळ आबा यांच्या वाढदिवसानिमित्त मित्र परिवाराकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात तीनशे एक्कावन्न जणांनी रक्तदान केले. शिबिरात महिलांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ आबा यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
हा
साहेब, एका महाराष्ट्र केसरीनंतर आता हिंद केसरी आपल्या सोबत आहेत. काय अ, आता त्यांच्यावर जबाबदारी असणार?
मी आमचे सहकारी हिंदकेसरी पैलवान संतोष आबा वेताळ यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो. त्यांना मी मनापासून शुभेच्छा दिल्या. गेली दोन वर्ष, वर्ष दीड वर्ष ते माझ्याबरोबर सक्रिय काम करतायत आणि मी त्यांना आता सांगितलं, गाव आणि एवढ्या विभागापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यामध्ये संघटन चांगलं वाढवण्यासाठी आणि लोकांची कामं करण्यासाठी, समाजाची कामं करण्यासाठी तुम्ही पुढं आलं पाहिजे. आणि नक्की ते माझ्याबरोबर आहेत. पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा दिल्या आणि पूर्ण ताकद ही समाजोभिमुख कामासाठी त्यांच्या पाठीमागं माझी राहील आणि नक्की त्यांचं भवितव्य उज्ज्वल आहे.
महाराष्ट्रात खरं तर फार मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालेलं आहे. आठ हजार पाचशे हेक्टरी मदत शासनाकडनं देण्यात आहे, मात्र शेतकऱ्यांच्याकडून पन्नास हजार हेक्टरीची मदतीची मागणी केली जात आहे आणि विमाच्या जे अटी नियम आहेत ते बाजूला काढण्याची मागणी केली जाते.
या संदर्भामध्ये पावसाळ्याची परिस्थिती आहे, ज्या ज्या ठिकाणचा पाऊस उघडलेला आहे तिथले पंचनामे सुरू झालेले आहेत. जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्याकडनं विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्तकडनं राज्य सरकार हे सगळे प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे येतील. आपण जो काही निर्णय मदतीचा घेतलेला आहे तो प्रचलित आत्ताच्या पद्धतीनुसार, नियमानुसार किंवा जे ते धोरण आहे त्यानुसार घेतलेला आहे. जेव्हा अंतिम आकडेवारी महाराष्ट्रातली सगळ्या पुढे येईल, जास्त नुकसान कुठं झालेलं आहे, शंभर टक्के नुकसान कुठं झालं आहे, शंभर टक्क्याच्या पेक्षा कमी नुकसान कुठं झालं आहे, ह्या सगळ्या नुकसानीची मान्य मंत्रिमंडळामध्ये चर्चा होईल आणि जरूर शेतकऱ्याच्या पाठीमागे हे सरकार उभं राहील.
महाराष्ट्रात तुमच्या नजरेतून अशी एक तुमची पर्यटन विभागाकडून फोटोसाठी एक स्पर्धा सुरू झालेली आहे, तर त्या संदर्भात काय?
लावली, हा येस. आपण एक नवीन कॉम्पिटिशन, महाराष्ट्रातली पर्यटन स्थळं ही छायाचित्रकार जी आहेत, व्यावसायिक छायाचित्रकार असतील किंवा इतर छायाचित्रकार असतील, त्यांनी ती छायाचित्र वेगवेगळ्या पर्यटन स्थळांची आमच्या एम टी डी सीकडं आणि डायरेक्टर टुरिझमकडे द्यायची आहे. त्यातली एक ज्युरी आम्ही तयार केलेली, एक नियामक मंडळ तयार केलेलं आहे, म्हणजे एक्सपर्ट छायाचित्रकारांचं, ते निवड करेल त्यातलं. पहिल्यांदाच करतोय आपण ते. आणि अशी जी एक दोन तीन नंबरची छायाचित्र येतील त्या छायाचित्रांना वास्ट नॅशनल इंटरनॅशनल लेवलला प्रसिद्धी देऊन ती पर्यटन स्थळं नकाशावर आणण्याचं काम या माध्यमातून आपण करतोय. सुरुवात आहे. अशाच पद्धतीची अजून एक सुधारित योजना जी चित्रकित म्हणजे त्याला आपण काय म्हणतो चित्रफित किंवा क्लिप जशी म्हणतो तशी छोटी दोन दोन तीन तीन मिनिटाची व्हिडिओ क्लिपसुद्धा त्यात करावी, यासुद्धा सुधारित नियम आपण सुधारित परिपत्रक नवीन लवकरच आपण या ठिकाणी पर्यटन खात्याचं काढतोय. ओके.
बोलतो.
रक्तदान शिबिराचं आयोजन आज माझ्या वाढदिवसानिमित्त सुरली मारुती मंदिर या ठिकाणी दीडशे रक्तदान आत्तापर्यंत झालेलं आहे आणि सुरलीच्या इतिहासात पहिल्यांदा महिलांनी रक्तदान केले आहे. मला सुद्धा या गोष्टीचं खरं कौतुक वाटतं. या महिला अ, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत गावातील, स्वतः रक्तदान अ, देण्यासाठी त्या सहभागी झालेल्या आहेत. आपण बघू शकता, चष्म्याचं वाटप सुद्धा मोफत चालू आहे, डोळे तपासणी चालू आहे, सगळं आरोग्य अ, तपासण्या सर्व चालू आहे. मला वाटतं की पाचशे ते एक हजार माणसांनी आतापर्यंत सर्व तपासणी करून घेतलेल्या आहेत. संध्याकाळी चार वाजेपर्यंत हा उपक्रम चालू राहणार.